तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
त्यांचा झाला का तुमचा? कुणाचा झाला? पाप्यांचा. म्हणजे पापमेव जयते म्हणाल का सत्यमेव जयते म्हणाल? लिहिलं तिथं सत्यमेव जयते, पण तुझी खात्री आहे की सत्याने आता काही आपलं दुकान चालणार नाही, म्हणून निर्भेळ दूध विकल्याशिवाय गत्यंतर. निर्भेळ म्हणजे कळलं का? भेळ म्हणजे मिसळ आणि नीर म्हणजे पाणी. पाण्याची भेसळ ज्यात केली आहे असं दूध मी विकतो म्हणजे मी कुठं खोटं बोललो? आणि खरंच आहे ते त्याचं म्हणणं की नाही तो खोटं बोलत. एकाला कांदे खायचे नाही तसं व्रत घेतलं होतं मित्रा त्याने, आणि नंतर मला हळूच सांगितलं की पाचलेगावकर महाराज कांदे खायचे नाहीत हा निश्चय आहे, पण या आमटीतले कांदे काढून टाकून मग आमटी खायला काही हरकत आहे का? असा मला सुद्धा काहीच बोलता आलं नाही. खरं तर कांदे खायचे नाहीत हे व्रत आहे, खरं की नाही? आम्ही पैसे खाणार नाही असं एकाने व्रत घेतलं होतं आणि त्याने सांगितलं की मी शपथेवर सांगतो, मी एकदा सुद्धा पैसा खाल्ला. तुम्ही सांगा, तुमच्यापैकी पैसा खाणारा एखादा तरी मनुष्य आहे का? पैसा नाही, नोट नाही, ह्या काही खाण्याच्या वस्तूच. खोटंच बोलतात लोक, हे पैसे खाणार आहेत, पैसे खाणारे म्हणतात. तुमच्या गळ्यात शपथ, मी कधीही पैसा खाल्ला नाही. काळ्या बाजारात पैसे मिळवले, पण त्यांनी घेतलेले आंबे खाल्ले, संत्री खाल्ली, पण तो पैसा काही खाल्ला. खरं की नाही? असे सत्यभक्त आपण आहोत की नाही? आजचा आमचा सत्यावरचा विश्वास उडाला आहे आणि तो जडवण्याकरता सांगायचं आहे की सत्याची दोन अंग आहेत, एक भौतिक सत्य आणि दुसरं नैतिक सत्य. नैतिक सत्य माणसाला उंच बनवतं, हृदय संपन्न बनवतं, पण नैतिक सत्य व्यवहारामध्ये नेहमी विजयी होतच असा काही त्यांचा दावा. हे माळा लावून बसणारे तुम्ही, तुमच्या बोकांडीवर शनी बसला. कधी इथं इंग्रज 200 वर्ष राहिले, त्यांच्या बोकांडीवर एकदा तरी बसला का? नाही. त्यांनी पळीभर तरी तेल घातलं का? नाही. शनीला. मग शनी त्यांच्या राशीला आला नाही तो, आणि तुमच्याच राशीला काय येतो? पण तो दुर्बलाच्या मागे शनी काय, कोणी येऊन तुला बडवल्याशिवाय राहणार? पुन्हा एकदा म्हण जोरू, म्हण जोरू, जर और जमीन ये तो जोर की नाही तो चोर. हे सत्य आहे बरं का, म्हणजे हे काही खोटं. मनगटात जोर नसला तर तुमच्या आई बहिणीच्या पातिव्रत्याचं रक्षण तुम्ही करूच शकत. हे दुबळे जरत्कार चावडीवरचे जोडे खाऊन बायकोचे बाजीराव, शेरभर दिसला की अर्धा शेर व्हायचे आणि अर्धा शेर दिसला की पावरती व्हायचे. अशा तऱ्हेचे हे आमचे हे बाया म्हणत असतात, हे आमचे त्याचं नावच घेत नाही. म्हटलं बाई केव्हापासून सोडलंस नाव? अहो म्हणे सभ्य लोकांची रीत आहे, बायकाचं नाव नवऱ्याचं नाव असं काहीतरी उखाणा घेतल्याशिवाय घेता येत बरं का, उखाणा घेतल्याशिवाय बायकोचं नाव घेता येत नाही. पण आता तर नवरेही बायकोचं नाव घेतात. काय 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 ते भाजी कशाची रे? मेथीची भाजी, काय लाडकी का काय मेथीची भाजी कशाची? हा हा मेथीची भाजी, भाजीच भाजी मेथीची. आणि आमची ही आहे माझ्या प्रीतीची का कशाची? असं परवा पुरुषांनी माझ्या पोरांनी चाहना घेऊन दाखवला. म्हटलं वा छान झालं गड्या, कळलं की नाही? हे मला आतापर्यंत माहीत. अरे बाबा, बायकोवर प्रीती करण्यापेक्षा तिच्या माणुसकीवर प्रीती कर, तिच्या हृदयावर प्रीती कर, तिच्या हृदयातल्या असलेल्या शुद्ध सात्विक प्रेमावर प्रीती कर. नाही तर ही तुझी आजची प्रीती, हाय जान हजार जान मेरी जान तू ही है, और जाने ईद का चांद मेरा चांद तू ही है. असं म्हणणारा जर कळलं की एका बायकोला रक्तपेटी झाली आहे तर चटकन राजीनामा दिल्याशिवाय राहणार. कसली तुझी प्रीती ही विषयासक्ती आहे. आणि ती दिव्य प्रीती असली म्हणजे काय होतं तर म्हणा खाकसारी शर्त है, खाकसारी शर्त है इंसान होने के लिए. मिट्टी में मिलता है दाना सब्ज होने के. मातीमध्ये दाना मिसळतो, आपल्याला वाटतं पेरला आहे, पुरला, पण तो पुरला नाही. शेतकऱ्याच्या भाषेत पेरला आहे, पण बाहेर पाहताना पुरल्यासारखाच दिसतो. मातीच्या खाली गेला आणि त्याच्यावर सबंध माती अशी साचली. पेरला का पुरला? त्याची समाधी झाली म्हणाल का? अरे तो मातीत दाणा जातो, एक दाणा मातीत जातो आणि हजार दाण्याचं कणीस असं वरती घेऊन येतो. एक बी मेलं म्हणाल का? नाही, ते हजार दाण्यामध्ये परिणत झालेलं आहे. आणि असं जे कर्तव्याकरता मरण आहे त्याच्यातनं अमरत्व जन्माला येतं, माणुसकी जन्माला येते, मृत्यूच्या दाढा उपटण्याची ताकद जन्माला येते. सापाचं विष काय तुच्छ आहे, पण माणूस नाही खरं. लोक सांगतात सापाशी, मी म्हणतो बापाशी. आता बापाशी नाही, सापाशी नाही, त्या विश्वचालकाच्या विश्व मनोहर गुणांशी परिचय केला करा. आणि त्यापैकी पहिला गुण आहे कोणता? म्हणा लोकाभिरामम. नाही तर तुम्ही म्हणाल नोटाभिरामम, असं नाही बरं, तिथं लिहिलेलंच आहे मुळी लोकाभिरामम रणरंगधीरम राजीवनेत्रम रघुवंशनाथम कारुण्यरूपम करुणाकरंतम श्रीरामचंद्रम शरणं प्रपद्ये. बस या सद्गुणाला शरण जाण्याची कला या वर्गामध्ये शिकायची आहे. हे धडे देण्याचं कार्य आपल्याला करायचं आहे. नुसत्या ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगून तुम्हाला भागणार नाही. आता जीवनात सद्गुण आणल्याशिवाय चित्तशुद्धी मिळणार नाही आणि चित्तशुद्धीशिवाय तुम्हाला मोक्ष मिळणं शक्यच नाही. हा सिद्धांत पटवून घेऊन त्याप्रमाणे वागण्याची आपण सवय करा, एवढीच प्रार्थना मी करीन आणि सांगेल की जमाना रंग बदलता है, न एक रहने वाला है, हमारे हमारे वृद्ध भारत का सुदिन फिर फिरने वाला है. अति है हर सू से, विजय है तत्व की होती है, निश्चय तत्वहीनों का पराभव होने वाला है. एवढं मी आपल्याला सांगून, या झाडाला आग लागली ते झाड राष्ट्राचं आहे आणि ह्या झाडाला जर आग लागली तर विश्वधर्म तयार होणार नाही. कारण माणूस सद्गुणावर जगतो आणि ह्या सद्गुणाचं संकलन ज्या समाजाने केलं त्या समाजाचं सामष्टिक ऋण त्या समाजाने दिलेले मानवीय सद्गुण आहेत आणि हे सद्गुण ज्या समाजाने दिले त्या समाजाच्या ऋणातनं मुक्त झाल्याशिवाय तुला विश्वकल्याण करण्याची शक्तीच येणार. तू विश्वकल्याण बोलू शकतील पण करू शकणार नाही. म्हणून आम्ही विज्ञाननिष्ठ नाही, तत्वनिष्ठ विज्ञानवादी आहोत, तत्वनिष्ठ पोथीवादी आहोत, हृदयनिष्ठ पोथीवादी आहोत, पोथीनिष्ठ हृदयवादी नाही. म्हणून आपण एकदा सगळेजण म्हणा, म्हणजे हा कार्यक्रम संपू. म्हणा बरं, काय म्हणाल? म्हणा म्हणा एकदा जोराने मनापासून म्हणा की या तत्वनिष्ठेकरता मला मान सोडावा लागेल तर मान सोडीन. कोणी जर मान कापून घेतो म्हटलं आणि तत्वनिष्ठा विजयी होत असली तर मान कापली तरी हरकत नाही, पण तत्वनिष्ठा कापू नये असा निश्चय निर्माण करीन. आणि हा निश्चय निर्माण झाला की मग माझ्या मित्रा तुला सद्गुरूची भेट झाल्याशिवाय नक्की राहणार. लिहून ठेवा, लिहून ठेवा, तुम्हाला सद्गुरूची भेट होईल. आणि हे काहीच तुझ्या मनात नसलं तर मग मात्र तन मन धन गुरुला सरपण. कळलं तुम्हाला? ते पटकन म्हणताना म्हणतो तन मन धन गुरुला समर्पण म्हणतच नाही, ते गडबडीने म्हणतो तन मन धन गुरुला सरपण. बाकी तन मन आम्हाला आणि गुरुला लाख रुपये तुझे सद्गुरूचे आहेत असं तुला कधी वाटलं का? तिजोरी सद्गुरूची आहे असं वाटलं का? तुझं घरही सद्गुरूचं आहे असं वाटलं का? वाटलंच नाही, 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 नाही. त्या देवाला सुद्धा सारं मी पण मी द्यायला तयार नाही. तिजोरीत 5000 रुपये असले तर 5ची नोट देवाची, सगळ्या बाकीचे पैसे याच्या बापाचे. आहे की नाही तुमची बुद्धी अशी? त्यामुळं तुम्ही देवाच्या नावाने काही शिल्लक टाकायला तयार नाही, नुसती देवघेव सुरू आहे. आणि ही स्थिती जा. म्हणून त्या विश्वचालकाला पुन्हा नमस्कार करून प्रार्थना करा आणि म्हणा, सतके पुजारी है हम, सतधर्म मनाया हमने, धोकर के षड्रिपु को रक्षके बनाया हमने. बहती है गहरी नदिया, शांति दया क्षमा हो. आशक है जो उसी को पंडित मनाया हमने. सत के पुजारी है हम, सतधर्म मनाया हमने. बस तोच धर्म आपल्या जीवनात उतरो एवढी प्रार्थना करून आणि अशा तऱ्हेची माणसं तयार झाली तर फार बरं होईल. थोडे थोडे तुम्ही तयार झाला तर आजही मला इथं प्रत्ययाला असं आलं की माझ्या मुलांपैकी एका मुलावर आपत्ती आली तर सगळ्या आपत्ती आपण दूर करू शकत नाही, पण त्याला आपत्ती आली तर आपली आपत्ती आहे असं समजून सगळी मुलं झटतात आणि ती सगळी मिळून त्या असलेल्या मित्राची आपत्ती दूर करायला प्रत्यक्ष पैशानी तयार होतात आणि कष्टाने. 5-7 दिवसाच्या उत्साहामध्ये तुमच्या मातांनी किती कामं केली ती पहा. हे गळ्यात फुरकुटा अडकलेले नाही आहेत, हे व्रताचं चिन्ह म्हणून त्यांनी धारण केलेलं आहे. आणि अशी व्रतदीक्षा केवळ केवळ तुमचं बाहेरचं सोहळं करून नव्हे तर अंतःकरण पवित्र आणि शुद्ध करण्याकरताही आम्ही व्रत घेतलेले आहेत की गुणा पूजा स्थानम गुणिषु न च लिंगम न च वयः. बस हेच कार्य करण्याकरता आपण आता बद्धपरिकर झालं पाहिजे, एवढी मी प्रार्थना आपल्याला करीन. आणि ही प्रार्थना करीत असताना आपणही हे व्रत घेतल्याचा थोडा थोडा प्रत्यय मला येत गेला. ते अखंड व्रत चालू राहील, ते आज आहे आणि उद्या नाही. उद्या ते पावडर लावून आणलेलं सौंदर्य असंच राहतं, ते पांढरं दिसतं, पण घामाचा लाट आला की मध्येच भगदाड पडल्याशिवाय राहत नाही. काळे केलेले केस ते कधीही जवानीला निर्माण करू शकत नाही, फसवू शकतात पण तारुण्य निर्माण करू शकत नाही. तसं भक्तीचं सोंग आणता येईल पण भक्ती आचारात आणणं तितकं सोपं नाही. ती भक्ती आचारात आली तर कुटुंब सुखी, समाज सुखी, राष्ट्र सुखी आणि मग विश्व सुखी झाल्याशिवाय राहणार. अशी शक्ती आपल्यात येऊ एवढी प्रार्थना आपण करू. आता आपण पसायदान मागू आणि अध्यक्षांचा समारोप झाला की पसायदान मागू आणि राहिलेलं कार्यक्रम आपण 5-10 मिनिटामध्ये संपवून टाकू. म्हणजे लोकांना आता हे किती लांब चढाट लांबतो असं वाटण्याचं काही कारण नाही. म्हणा आता सगळेजण मिळून नाही थांब. आता अध्यक्ष महाराज थोडंसं समारोपाचं बोलतील.
आणि
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.